नमस्कार मित्रांनो, आज या निसर्गरम्य कोकणातून मी सुभाष गुरव राजापूर कुंभवडे गावातून माझ्या चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतोय. हे बघा, आता आम्ही इकडे मळ्यात दिलेलो आहोत आणि इकडे नांगरणी चालू झालेली आहे. आपल्या उकळ म्हणून म्हणतो त्याका, पहिलीच उकळ काढली जातात अशी लावण्यासाठी. हे बघा, इकडे बंटू आमचो पाठीमागे ट्रॅक्टर धरून ना आता जोता आणलेला आहे, ट्रॅक्टरने नांगरणी करून घेतो मळ्यात. बघा, पाठीमागे नांगरीत येता इकडे. आता काम चाललेला मळ्याचा. तो भाग पूर्ण तुमका या व्हिडिओ दाखवणार आहे मी. हे बघा, आमचं हो भेडशीचो मळो हा पूर्ण असो इकडे. प्रत्येक शेतकरी येत या भेडशीच्या मळ्यात. आणि आता पावसातील ही उकळ म्हणतो त्याका. आता उकळ चालू झालेली आहे, पेरणी जवळजवळ झालेली आहे आणि आता ही लावण्यासाठी जमीन धरली जाता. हे बघा, तो ट्रॅक्टर धरून आमचो बंटू आता उकळ काढता. आता जमीन अशी फोडूची लागता, पहिली फोडणी म्हणतात त्याका. या पद्धतीत नांगरणी करूची लागता. हे बघा, तो मळवा पूर्ण तिकडे म्हशी पण चरतात तिकडे. चारो इलो, हेडो म्हणतात त्याका, हेडो तो खातच म्हशी आहेत. आणि हो ट्रॅक्टरवर आमचो बंटू, हो भारी धरणार ट्रॅक्टर बिक्टर ऐकलास. हे बघा, त्यांनी तिकडे तीन भांगे तिकडे नांगरला न. काय काय जण भांग्यांका सर्व म्हणतात, आम्ही इकडे भांगे म्हणतो. बघा, अशी बेनावड पण करूची लागता. मेरेन अशी बेनावड करायची म्हणजे साफसफाई राहता पूर्ण अशी. अशी मेरा चोख करून ठेवायची म्हणजे रान येत नाही लावण्याच्या टायमात. असे तिकडचे सर्वे धरलेले आहेत पूर्ण, असे तीन सर्वे झाले नांगरूनच. हो चौथो सर्व नांगरता इकडे.
बघा, माड पणच आमच्या इकडे मळ्यात हा. हे बघा, ट्रॅक्टर इकडे चालू होत, नांगरणी चालू आहा जोरात हा. तो आमचो संजू बनू मेस्त्री म्हणून. तो भारी ट्रॅक्टर बिक्टर धरणार ऐकला. आता बऱ्याच पाच सहा सर्वे त्यांना धरून मोकळे केला ना उकळीचे. अशी नांगरणी चाललेली आहे आता. अजून इकडे उकळ काढूची आहे बघा या भांग्यातनं. हे गेल्या वर्षीची लावणीची हवे आहे बघा. याकडे पाणी या. आणि आमचो दिनकर मोंडो ट्रॅक्टर घेऊन चाललो हा पुढे पुढे. आणि त्यांची मॅडम दिव्या म्हणून रेनकोट घालू ना, पाऊस येता ना बारीक बारीक. ते आमच्या मॅडम आता कालच्या व्हिडिओत दिसल्या नाही तुमका, आज तुमका दाखवतोय. बघा, प्रत्येक जण आपापल्या भांग्यात अशी नांगरणी करतात. इकडचो भेडशीचो मळो हा पूर्ण असो. प्रत्येक शेतकरी आपापल्या भांग्यात काय ना काय कामा करीत असतो. कोण तिकडे मेरा कापता, तिकडे मेरेचा रान असता, ता कापून घेतात. ते साफसफाई पण चालली हाती बरोबर. अशी नांगरणी करतो तिकडे मळ्यात. पाऊस पण धरलेलो हा, ढग धरले इलो तिकडे बघा. आता पाऊस येण्याची संभव हा. असो पूर्ण मळो हा इकडे, बरोच मोठो मळो हा. तो पाण्यासाठी चर हा. मॅडमने खणावट घेतला ना, कुदळीन खणता तिकडे हा. जरा चरामुळा ती बाजूक जाता येत नाही, हा व्हिडिओ लांबनाच करूचो लागलेलो हा. त्यामुळे चेहरो त्यांचो सैन दिसणार नाही स्पष्ट. हे बघा, आता दुसऱ्या सर्व्या दिलेलो आहे इकडे नांगरूका. हे दुसरो प्लॉट आहे इकडे. आणि हो इकडे मेरीची साफसफाई करता, गुंजो म्हणून असता त्याका, गुंजो असता ह्यो. हे रान काढूचा लागता.
हे बघा कसं साफसफाई करता तो बघा. हे पावसात बेनावड करूची लागतं. हो बघा, एक तिकडनं सर्व नांगरून नेलेलो हा. आता इकडे बांधाने येता ट्रॅक्टर घेऊन. आता दुसऱ्या भागात चाललेलो आहे इकडे ट्रॅक्टर घेऊन. हो बघा, ट्रॅक्टर आता परत खाली उतरता, इकडे भांग्यात घेऊन चाललेलो हा. काय बघा, काय काम चाललं आता बघा या शेतकऱ्यांचा. तो तो आता ट्रॅक्टर घेतला ना प्रत्येकानं. तो बघ तिकडनं गमेल घेऊन येता. सगळी साफसफाई पण करतात भागात ना. आता ट्रॅक्टर घेऊन परत इकडच्या सर्व्यात दिलो. पाऊस धरता आता, पाऊस येत जवळजवळ आता. हो बघा, मेन जोत जोती इकडे ट्रॅक्टरवर. पण ट्रॅक्टर जाणार भारी हा.
बघा, त्या बाजूक तिकडे पैलाडी म्हणून मुताट हा तिकडे गाव. आणि तिकडे आता पाऊस धरलेलो हा, पाऊस पडता जवळजवळ हा तिकडे. तिकडे रिमझिम पाऊस चालू झालेलो हा. आणि नांगरणी एक जोरात सुरुवात हा. पूर्ण मग इकडे तो नांगरूचो हा जुना. हे बघा, इकडे नांगरून झालेला आणि इकडे आमचो रूपगुरव नांगरता दुसऱ्या भागात. हे बघा, कशी नांगरणी चालली आहे ती बघा, ही उखळ म्हणतात. अशी नांगरणी करूची लागता पहिली फोडणी म्हणून.
हे बघा, नांगरणी झालेली आहे आणि आता इकडे ट्रॅक्टर धुतत. हे बघा, हे साफसफाई चाललेली आहे इकडे. अशी साफसफाई करूची लागता.